नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विविध समस्यांवर कृतीशील आराखड्याचे सविस्तर विवेचन करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मनमानी कारभाराचा लेखाजोखा ठेवण्यासाठी अधिकाऱ्यांची पळापळ सुरू आणि निवडून आलेले नगरसेवक भाजपात करणार प्रवेश, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण MMR क्षेत्रातील मूलभूत गरजांसह दैनंदिन जीवनात भेडसावणारी वाहतूक कोंडी, कचरा आणि पाणीपुरवठ्याच्या समस्यांवरील कृतीशील आराखड्याचं सविस्तर विवेचन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणेकरांना आश्वस्त केले. राजकारणविषयक कमी पण पर्यावरणपूरक विकासाचं विजन मांडून मुख्यमंत्री फडणवीस यांनी भविष्यातील शहराची रूपरेषा आकडेवारीसह उलगडली आहे. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी विशेष चर्चासत्र ठाण्याच्या रामगणेश गडकरी रंगायतन इथे पार पडलं. ज्येष्ठ संपादक मिलिंद बल्लाळ आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळेला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, प्रदेश सचिव माधवी देसाई, भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप लेले इत्यादींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान देवाभाऊंच्या या विशेष चर्चासत्राच्या 24 ठिकाणी केलेल्या लाईव्ह प्रक्षेपणाला ठाणेकरांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ठाणेकरांच्या मनातील प्रश्न, शहराचा विकास आणि सर्वांगीण प्रगतीवर थेट संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाणे तसंच MMR क्षेत्रातील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी पहिल्या 5 वर्षातील मेट्रो संकल्पपूर्तीचा तर 2030 पर्यंत सर्व मेट्रो ठाण्याशी कनेक्ट करण्याचा मनोदय व्यक्त केला. कोस्टल रोडचीही कनेक्टिव्हिटी रिंग करून सर्व वाहतूक भविष्यात शहराबाहेर नेऊन कोंडी कमी करणार असल्याचं स्पष्ट करताना शेवटच्या व्यक्तीपर्यंत कनेक्टिव्हिटीचं नियोजन केलं असल्याचं सांगितलं. घनकचऱ्याच्या आणि डम्पिंगच्या समस्येवर त्यांनी भविष्यातील उपाय सांगताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजननुसार पुढच्या 3-4 वर्षात सर्व डम्पिंग बंद करून बायोमायनिंग प्रकल्प सुरू करणार असल्याचं सांगितलं. MMR क्षेत्राचा ग्रोथ हब असा विकास, घोडबंदर रोडची समस्या सुटण्यासाठी 200 नॉटिकल माइल्सचा विचार करून कोलशेत दिवा इथे 5 जेट्टी उभारणार तसंच वॉटर टॅक्सी सुरू करणार असल्याचं सांगून ठाण्यात इन्क्युबेशन सेंटरबाबतचं नियोजनही फडणवीस यांनी सविस्तरपणे मांडले. 3.5 वर्षाहून अधिक काळ निवडणुकांअभावी ठाणे महापालिकेची महासभा अस्तित्वात नसल्यानं प्रशासकीय राजवटीचा फायदा घेत नको त्या प्रकल्पावर करोडोंचा खर्च आणि मनमानी कारभार करण्यात आला. आता काही दिवसातच निवडणूक आटपून नगरसेवक महासभेत स्थानापन्न होणार आहेत. त्यावेळेला कारभाराचं पितळ उघडं पडू नये म्हणून केलेल्या कामाचा लेखाजोखा ठेवण्यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पळवापळवी सुरू झाली आहे. ठाणे महापालिकेतील नगरसेवकांचा कार्यकाल संपून 4 वर्ष उलटली. सुरुवातीच्या काळात लोकप्रतिनिधींच्या हस्तक्षेपामुळे काही कामं सुरळीत चालली होती, मात्र प्रशासकीय राजवटीत कामकाजाकडे दुर्लक्ष झालं. त्याचा थेट फटका शहरातील नागरिकांना बसू लागला. अनेक मूलभूत सुविधांची वानवा निर्माण झाली. सर्व अधिकारी आयुक्तांकडे असल्यामुळे महासभा सर्व अधिकार आयुक्तांकडे असल्यामुळे महासभा झाल्या नाहीत. प्रशासकीय सभा आयुक्तांच्या दालनात व्हायच्या, तसंच वित्तीय मान्यता, परवानगी देण्याचा अधिकार आयुक्तांना होता. आता निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असून अवघ्या एका आठवड्यावर मतदानाची तारीख आली आहे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी निकाल जाहीर होणार आहेत. त्यानंतर पालिकेचा कारभार लोकप्रतिनिधींच्या हाती येणार असल्यानं प्रत्येक कामांचा, फायलींचा हिशोब होणार आहे. दरम्यान आर्थिक संकटात सापडलेली ठाणे महापालिकेची तिजोरी आधीच रसातळाला गेली आहे. सध्याच्या घडीला प्रशासनाकडे अवघे काही कोटीच शिल्लक आहेत. निवडणुकीनंतर नवनिर्वाचित नगरसेवकांना विकास कामांच्या निधीसाठी धावाधाव करावी लागणार आहे. त्यामुळे विकास कामांच्या निधीसाठी प्रशासनाला कसरत करावी लागणार आहे. अंबरनाथ नगरपालिकेत नुकत्याच झालेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या 12 नगरसेवकांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या नगरसेवकांना येत्या 2 ते 3 दिवसात भाजपात प्रवेश दिला जाईल, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिली. हे सर्व नगरसेवक अंबरनाथच्या विकासाच्या मुद्द्यावर भाजपात प्रवेश करत असल्याचंही त्यांनी यावेळेला सांगितलं. या पत्रकार परिषदेत काँग्रेसकडून निलंबित करण्यात आलेले अंबरनाथचे ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील हेही उपस्थित होते. अंबरनाथ शहराच्या विकासासाठी तेथील नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी काँग्रेसचे निवडून आलेले 12 नगरसेवकांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ठाण्यात पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या नगरसेवकांबरोबर अंबरनाथमधील काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारीही भाजपात प्रवेश करणार आहेत. लवकरच हा प्रवेश पार पडेल, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळेला बोलताना काँग्रेसचे अंबरनाथचे ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी सर्व नगरसेवकांच्या वतीनं बाजू मांडली. केवळ शहराच्या विकासासाठी आम्ही अंबरनाथ विकास आघाडी केली होती, पण आमच्या प्रदेशाध्यक्षांची दिशाभूल करण्यात आली. त्यातूनच मग आमच्यावर पक्षानं विश्वासात न घेता कारवाई केली. केवळ अंबरनाथ शहराच्या विकासाकडे बघून आम्ही भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती यावेळेला पाटील यांनी दिली.
नगर परिषदेच्या निवडणुका या 2 तारखेला, 20 तारखेला झालेला निवडणुकीचा निकाल आणि त्यानंतर निकालामध्ये करंजुले या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या आणि त्या सगळ्या भागांमध्ये सातत्याने काम करणारे काँग्रेसमधील ही नगरसेवक हे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी निवडून आले होते. त्यामुळे आज आपल्याला सर्वांना मला सांगायला आनंद वाटतो की आज सकाळपासून प्रेसमध्ये काही बातम्या सुरू झाल्या.
सकाळपासून काही बातम्या सुरू झाल्या आणि मग त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना त्यामधली काही विषय हे सांगावेत त्या दृष्टिकोनातून आज बैठकीच्या निमित्ताने ठाण्यामध्ये आलो होतो. तर ठाण्यामध्येच रात्री आपण प्रेस घ्यावी तर थोडंसं ठरवलं. काँग्रेसमधून त्या ठिकाणून निवडून आलेले नगरसेवक हे सर्व त्यांच्याबरोबर असणारी पूर्ण तिकडची काँग्रेसमधली टीम, महिला आघाडी, आजी माजी जे नगरसेवक आहेत आणि पूर्ण टीम ही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी सर्वांनी प्रवेश केलेला आहे.
ठाण्यातील राबोडी परिसरात बुधवारी मध्यरात्री राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटातील कार्यकर्ते समोरासमोर आल्यानं काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री आणि आमदार जितेंद्र आव्हाड प्रचारासाठी राबोडी परिसरात दाखल झाले असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मिळालेल्या माहितीनुसार जितेंद्र आव्हाड हे आपल्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी राबोडी परिसरात गेले होते. त्याचवेळेला नजीब मुल्ला यांच्या काही कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या समोर घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे दोन्ही गटातील कार्यकर्ते आमनेसामने आले आणि परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. या घोषणाबाजीद्वारे आव्हाड यांना डिवचण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. सुदैवानं या घटनेत कोणतीही हाणामारी किंवा दुखापत झाल्याचं वृत्त नाही. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात प्रचाराला वेग आला असून वेगवेगळ्या राजकीय गटातील आरोप प्रत्यारोप आणि शक्तीप्रदर्शन वाढताना दिसतंय. राबोडीतील या घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत संघर्षाचे पडसाद रस्त्यावर उमटल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. ठाणे महापालिकेची निवडणूक ही आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी महत्त्वाची आहे. आव्हाड यांचे निकटवर्तीय निवडणुकीपूर्वी शिंदे गटात सामील झाले होते. त्याआधीच राष्ट्रवादीतील फुटीमुळे आव्हाड यांची ताकद काही प्रमाणात कमी झाली आहे. ठाणे महापालिका निवडणुकीत कळवा मुंब्रा या भागात अधिकाधिक जागा निवडून आणण्यासाठी आव्हाड प्रयत्नशील आहेत. ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या 6 उमेदवारांना बिनविरोध निवडून आणण्यासाठी विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद केल्याचा आक्षेप असलेल्या निवडणूक निर्णय अधिकारी वृषाली पाटील तसंच सत्वशीला शिंदे यांच्या संदर्भातील वस्तुनिष्ठ अहवाल ठाणे महानगरपालिका आयुक्त मुख्य निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी निवडणूक आयोगाला पाठवलाय. त्यामुळे या वादग्रस्त अधिकाऱ्यांवरील कारवाईचा चेंडू आता आयोगाच्या कोर्टात गेलाय. बिनविरोध निवडणूक प्रकरणात सत्ताधाऱ्यांनी संगनमत केल्याच्या आरोपावरून या दोन्ही अधिकाऱ्यांविरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेत 24 तासात कार्यवाही करण्याचा अल्टिमेटम देत ठिय्या मारण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता.
ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 18 आणि प्रभाग 5 मधील निवडणुकीत सत्ताधाऱ्यांशी संगनमत करत पक्षपाती भूमिका घेऊन बिनविरोध उमेदवार निवडीत सहाय्य केल्याचा आरोप मनसेनं वृषाली पाटील आणि सत्वशीला शिंदे या दोन अधिकाऱ्यांवर केला होता. या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे तसंच न्यायालयात याचिकाही दाखल केली होती. त्यानंतर कारवाई न झाल्यानं अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आयुक्त राव यांची भेट घेतली होती. तसंच 24 तासात कारवाई न केल्यास आयुक्तांच्या दालनात ठिय्या मारण्याचा इशारा दिला होता. मनसेच्या या मागणीवर आयुक्तांनी सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासित केलं होतं. त्यानुसार पालिका प्रशासनानं बुधवारी बिनविरोध निवड प्रकरणी दोन्ही वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या बाबतचा वस्तुनिष्ठ अहवाल निवडणूक आयोगाकडे पाठवला आहे, अशी माहिती पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. महापालिका निवडणुकीचं मैदान मारण्यासाठी विविध राजकीय पक्षातील मातब्बर खेळाडू मैदानात उतरले असतानाच शाळेच्या आवारातील मैदानावर मतदान केंद्रांची उभारणी केल्यामुळे खेळाडूंना तंबूत तिष्ठत बसावं लागल्याचा प्रकार ठाण्यात उघडकीस आलाय. ठाणे महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं केविला विभागातील होलीक्रॉस कॉन्व्हेंट मुलींच्या शाळेच्या आवारात मतदान केंद्र उभारण्यात आले. मात्र हे केंद्र उभारताना संबंधित कंत्राटदारानं चक्क खेळाडूंच्या नियमित सरावाच्या ॲथलेटिक्स ट्रॅकवरच अतिक्रमण केले. याबाबत संबंधित महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही मतदान केंद्राचा तंबू हटवण्यात आलेला नाही. त्यामुळे खेळाडूंची गैरसोय होते. शाळेच्या आवारात अन्य ठिकाणी मतदान केंद्र उभारता आलं असतं, मात्र तसं न करता थेट क्रीडांगणावर तंबू ठोकण्यात आलाय. त्यासाठी ठिकठिकाणी खड्डे खोदण्यात आलेत. या संदर्भात शाळेच्या प्रतिनिधींनी महापालिका प्रशासनाशी संपर्क साधलाय. प्रशासनानं मतदान केंद्र अन्य ठिकाणी हलवल्याच्या तोंडी सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या. प्रत्यक्षात काहीच झालेलं नाही. खेळाडूंच्या सरावाच्या जागेवरील तंबू अद्याप कायम असल्यामुळे शाळेच्या ॲथलेटिक्स प्रशिक्षक संध्या मांजरेकर यांनी सांगितलंय. या संदर्भात पालिका प्रशासनाची बाजू समजून घेण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिसाद मिळालेला नाही. या मैदानात सराव आणि प्रशिक्षण घेतलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील ॲथलेटिक्स स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करून पारितोषिकं पटकावली आहेत.
नेमका ही कुठला शाळा आहे, काय झालंय नेमका, ही कसलं कशाबद्दल हे काम चालू आहे?
माझं नाव आहे संतोष कृष्णा माने. ही मुलींची शाळा हॉलीक्रॉस कॉन्व्हेंट हायस्कूल आहे. इथे निवडणुकीचा प्रोग्राम चालू केलेला आहे. तुम्ही पाठीमागे बघताच की मोठा स्ट्रक्चर उभं केलेलं आहे, पण त्या स्ट्रक्चर उभं होण्याच्या अगोदर आम्ही इथे ट्रॅकचं काम चालू केलेलं आहे. त्या ट्रॅकला आमची शाळा, आम्ही पॅरेंट्स मिळून सगळ्यांनी 70 ते 80 लाख रुपये खर्च केलेला आहे. तर जे काम करतात ते आमचं काही म्हणणं नाही आहे. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, जे हिशोबात आम्ही ग्राउंड दिलेलं आहे तुम्हाला, आम्हाला त्या हिशोबात आम्हाला तो ग्राउंड पाहिजे ना, त्यावर काही डॅमेज झालेलं पाहिजे. कारण पुन्हा डॅमेज झालं तर आम्हाला पुन्हा ते काम करता येणार नाही.
हा ट्रॅक कशासाठी बनवलेला आहे, काय बेनिफिट आहे?
हा ट्रॅक यासाठी बनवलेला आहे की आमच्या शाळेतून दरवर्षी 2 ते 3 मुलं नॅशनल स्टेट खेळतात. या शाळेची ही परंपरा आहे वर्षानुवर्षे. अख्ख्या ठाण्यामध्ये केविला हॉलिक्रॉस स्कूल इथून मुलींचा भरपूर सहभाग असतो खेळामध्ये आणि इकडून नॅशनल स्टेटसाठी भरपूर मुली जातात.